अरे चल की पटपटा, तुला आपला अख्खा धनेगावचं दळा फिरवतो.
अरे विवेक, लय ऊन लागायला लागलंय रे.
आ तुला ऊन लागायला, तुला इथं का बघायचं?
अरे विवेक, चल की कुठं तरी सावली खाली जाऊन बसू.
ए माझा डोकं का बी दर्द नाही होता. चल चल. विनायक धरण. अरे भाड्या, मला कुठं धरायला लागला?
अरे तू तर म्हणलास की मला धर.
अरे भाड्या, मी म्हणत होतो की ही बघ धनेगावचं धरण.
आईला मला धनेगावचं धरण आणि माझ्या आईच्या हाताचं वरण लय आवडतंय बघ विवेक.
हा धरण वरण. ए विनय, मी पेलं, तुला चढली का?
अरे भाड्या, सकाळपासून शोधायला लागले तुला, इथं उन्हात तानात कुठं फिरायला लागलात? शाळा सोडून ह्या बेवड्यासोबत फिरत बसलास का?
आ कोणाला बेवड्या मारलीस का? आई गाई, काय धंदा झालं? मला तर वाटलं सकाळ झाली काय की.
काय फायरिंग चालू असल्याने बॉटल मला फेकून मारली. आता मला फक्त या बेवड्यासोबत दिस, मग तुला सांगते कसं आहे ती. नाही भर दिवसात तुला चालण्यात दाखवल्या तर.
माऊ, तू ये ना ग वापस माझ्याकडे, मला तुझी आठवण येते ग माऊ. माऊ
चल घरी. तिथं कोण रडायला लागलं?
ए बाबा, तिथं कोण अजीब जानवर दिसायला लागले.
ती मानसी वाटायला लागली मला तर.
ए इकडे कशी येईल ग मानसी?
तू येऊ शकतोस आणि ती कशी नाही येऊ शकत?
ए, ती गुडीची माणसीच आहे. मी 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 स्वतः बघितलंय इकडे येताना.
चला चला, आपण जाऊ तिच्याकडे.
चला. माऊ, तू कुठे गेलीस ग मला सोडून? कालच्या शेजारच्या काकीच्या पुरीचा एंजलचा बर्थडे होता, तर त्यांनी तिला लय लय भारी ड्रेस घेतला होता ग भाऊ. आणि त्या एंजलच्या मामानी तिला दोन दोन केक आणले होते ग माऊ. आणि माऊ, आपल्या मामानी ना मला विश पण केलं नाही, माझा काल बर्थडे होता तर. आणि मामीला दोन दोन साड्या घेतल्या तर, आणि मला एक पण ड्रेस घेतला नाही ग माऊ. तू कुठे गेलीस ग माऊ?
मानसे,
आ माऊ,
मानसी,
आ माझी माऊ, माऊ
अगं कुठं पळालीस?
अगं तनु दीदी, माझी माऊ माझ्या बर्थडेसाठी आली या.
अगं माणसं इडीबिडी झालीस का? तुझी मावशी आता परत येत नसती, तुला सोडून ती लय लांब गेली.
हा माणसे, चल घरी, तुझी माव येत नसते आता वापस.
अय गबा, अगं माझी माऊ माझ्या बर्थडे साठी आली या.
अगं माणसे, तुझी असली अवस्था बघून माझीच पेलेली उतरे. आणि होय ग माणसे, तू असं मऊ मऊ करत जाऊ नको, तू शाळा शिक, नसता माझ्यावानी होत असतंय.
अरे बे, सकाळपासून तुझं ऐकत आलोय, माझ्यावानी होत असते, माझ्यावानी होत असते. मग आता सांग काय होते तुझ्यावानी?
चला मी बी सांगतो तुम्हाला दुःख दर्दाची माझी कहाणी. या इकडं बसा इथं. अरे विनायक, तेव्हा मी ह्या माणसं एवढं होतं तेव्हा मी नुसतं सुंदरा सुंदरा करायचं. मग माझ्या मम्मी पप्पांना मला सांगितलं, अरे वागा अरे वागा, या सुंदरीचा नाद सोडून दे रे, लय बेकार असलाय तसला नाद. पण माझ्या अंगात भूत.
भूत कुठे भूत?
अरे भाड्या, इथं नाही र, तेव्हा माझ्या अंगात भूत शिरलं होतं.
भूत कुणाचं भूत?
अरे भाड्या, सुंदरीच्या प्रेमाचं भूत शिरलं होतं र तेव्हा माझ्या अंगात, सुंदरीच्या प्रेमाचं.
बरं बरं, पुढं?
मग काय, माझी बहीण गावात हिंडायची दारू पिऊन. मग माझे पप्पा चार घरचे धुणं भांडी करायचे. मग माझी आई नुसती शाळेत जायची आणि मी सुंदराला घेऊन माळावर जायचो.
अय विवेक, तू सुंदराला घेऊन माळ का जायचा?
अरे भाड्या, ती राहिला तिथंच होती. आला का आता तुझ्या पोटात काळं पांढरं? आणि भीती आठव्या नववीच्या आठवणी माझ्या मनात आल्या तर माझ्या मनात लय हुळहुळ होत आहे.
अरे पण बाबा, तुझं काय झालं ते सांग की.
अगं माणसं जरा लक्षात घे की त्याची आठवीतली आठवण विवाहित आहे आणि हा अजून तिला आठवीतच आहे.
हो, हे सगळं खरं आहे.
ए भवानी, त्यांनी त्याची एवढी आता दशा सांगितली तरी तुला अजून तुझी मावस आठवायली का?
हल्या हल्या, तिकडं पटांगणा आटांगणात खायचं सोडून इकडंच काय आहे की पाण्यामध्ये हिज माय ही तळ्याच्या कडेला कोण लेकरं बसले तो आणि बारक बारक दिसायलेत, पाण्याच्या लाटा बराबर जायचे. ए लेकरायनो, ए लेकरायनो, आता आता हिथं करामती माणसे दिसायला लागली आणि ही पांढरी पाल आणि ही पिदाडा विवेक आणि ही मुंबईचा विनायक, ही तर त्या गुडीच्या बहिणीचे लेकर दिसत. ए लेकरायनो, तुम्ही इथं काय करायला लागलात रे?
जाडे भदाडे, तू काय करायलीस रे इथं? तिथं नाही तिथं तोंड घुपची तिथं आमच्या मध्ये सगळ्या आमच्या व्हिडिओचा सत्यानाश करून टाकलास. तू कशाला आलीस मध्ये?
जनावर.
तुझे जनावर काय इथंच आले का? म्हणा की जनावर, आणि तुझी एक म्हैस आहे तर तू कुठल्या जनावर घेऊन आली का?
अगं का तोंडे म्हैस कुणाला म्हणायला लागलीस का? लेकरं दिसले मला तळ्याच्या कडेला बसलेले, म्हणून मी त्यांना किवदायानं उठवाय आलते.
तुझी किवदया लय आली माझ्या जीवावर बघ. आमचा व्हिडिओ चालू होता कसला भूताचा.
अगं ए, असल्या तळ्याच्या कडेला काय व्हिडिओ तुझ्या बहिणीनं काढला होता का?
बहिणीने नाही, मीच काढला होता मी. आणि तळ्याच्या कडेला नाही तर का मग हळदरीच्या कडेला जाऊन काढाव का?
हट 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 हट, माझ्या म्हशी गेल्या. हट हट.